City news, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गहाळ झालेल्या मोबाईलच्या तक्रारीचं प्रमाण वाढलंय. महागडे अँड्रॉइड मोबाईल गहाळ झाल्यानं आणि पोलीस तपास संथगतीनं होत असल्यानं नागरिक हैराण झाले होते. दरम्यान जिल्हा पोलिसांनी सरत्या वर्षात मोहीम राबवून तीनशे ब्याऐंशी मोबाईलचा शोध घेतला आहे, तर एकाहत्तर मूळ मालकांना मोबाईल परत करण्यात आले आहेत. दरम्यान एस पी विश्व पानसरे यांनी या कामगिरीबाबत जिल्हा पोलिसांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक बुलढाणा बी बी महामुनी, अपर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात यांच्या आदेशानं सदर मोहीम राबवण्यात आली आहे. महत्त्वाची जबाबदारी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांना देण्यात आली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांनी स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा येथील सहाय्यक फौजदार गजानन माळी, पोलीस कॉन्स्टेबल जयंत भोसे, अमोल शेजोळ आणि टी ए डब्ल्यू बुलढाणा येथील police head constable Pawan Makmale आणि कैलास ठोंबरे यांचे पथक गठीत केले होते. मागील तीन महिन्यांमध्ये जिल्ह्यातील आणि जिल्हाबाहेरून नऊ लाख तेवीस हजार किमतीचे एकाहत्तर गहाळ मोबाईलचा या पथकानं शोध लावलाय. हस्तगत केलेले हे मोबाईल संबंधित मूळ मालकास परत केले. तसेच यापूर्वी एल सी बीने एकशे एकोणसत्तर आणि विविध पोलीस स्टेशन स्तरावरून एकशे बावन्न आणि तीनशे ब्याऐंशी मिसिंग मोबाईलचा शोध घेऊन मूळ मालकास सुपूर्द केलेले आहेत. City news Buldhana.